Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. बिझनेस व्हिसाच्या माध्यमातून अमेरिकेतून भारतात आलेल्या एका अमेरिकन नागरिकानं हिंदू धर्म अंधविश्वासावर आधारित असून इतर कुठलेही देव नाहीत, ख्रिश्चन धर्मात प्रवेश केल्यास सुखसमृद्धी लाभेल असे आमिष दाखवत ख्रिश्चन धर्माचा प्रचार करीत असल्याची बाब भिवंडीत उघडकीस आली. या प्रकरणी भिवंडी तालुका ग्रामीण पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितांच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून अमेरिकन नागरिकांसह तिघांना अटक केली आहे. साईनाथ गणपती सरपे, जेम्स वॉटसन, मनोज गोविंद कोल्हा असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत.
ते घे रे, सगळं घे बरोबर. पुस्तकं वह्या घे तुझी.
व्हिडिओ कर सगळी.
अरे ती जोडीला घे ना, तिच्या हातात घे.
हा, घेतो क्रिसला.
नाही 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 एक मिनिट, एक मिनिट, it's mine.
हे भाऊ थांबा.
Two minutes. हा.
हे.
ए, ए, ए.
एक मिनिट.
त्यांना त्यांची बाजू मांडू दे ना पोलीस स्टेशनला. काय आहे, जर खरोखर देवाचं असेल तर आम्ही पण
चल चल.
घेतो ना आम्ही, घेतो घेतो ना आम्ही.
त्याच्यामध्ये येऊ ना. अरे मी काय सांगतो,
चल गाडीत बस, चल.
काय काय असेल ना तर पोलीस स्टेशनला सांगा, पोलीस हे करतील ना.
हा हा येतो, हा
चल चलो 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 चल.
चलो चल चल चला गाडीत चल.
अरे तुम्ही खरोखर जर धर्माचं करायला आले तर तुम्हाला काय घाबरायला का पाहिजे, मला सांग ना. या ना, या सांगा तुम्ही तुमची बाजू.
तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं मी, तुम्ही पण ऐकत नाही, उगाच विषय वाढवता.
चला.
हॅलो नाही बोलणे, चलो.
एक शूज.
हा, ओके.
कुठून आलं काय, नागरिकत्व आहे का नाही, काय नाही, आणलं इकडं.
दोघंच आहेत का? अजून कोण आहे?
चल गाडीत बस.
दोघंच आहेत का तुम्ही?
अरे आपल्या देशात आहेत का नागरिक? घेऊन
चला चला पोलीस
मग
बसवलं तुम्ही.
पाटील, चला पोलीस
तुम्ही बाकी इथे एवढे आहेत का?
हा,
यांची व्हिडिओ घेतली सगळी?
स्टेशनला चला घेऊन. ए चल दादा, चला चल चल ना, मग चला ना
तुमच्या घरावरती कंप्लीट झाली पाहिजे का? अरे गाडीत बस चल. येतो म्हणजे काय इथं भुल्या बाबड्या लोकांना येडं बन.
इथं कोणी नियोजन कोणी केलंय? यांचं पण घे.
हा सर, तुला टाकू का आतमध्ये?
नाव काय आहे? या घेऊन टाक व्हिडिओ.
नाही नाही, आम्ही येतो येतो ना, येतो.
टाकू परत बसवते घरामध्ये?
नाही, चल.
नाही नाही.
हा कशाला?
तुला कळतंय का तू काय करतो ते? तुला भान आहे त्याचा?
चाला, ज्या धर्मात आलो आपण, हिंदू धर्मात जन्म घेतला
पोलीस स्टेशनला घेऊन.
तिकडं त्यांचा त्यांना माहिती आहे का काय आहे ते?
एक एक मिनिट.
नाही तुमच्याशी नाही होत, तुम्ही हे करता.
चल तू तू पहिले घर मालक बस गाडीत चाल.
तू चल गाडीन बस, तुझ्या अंगात नाटक आहे सगळी.
येड्या लोकांना बनवतो दोन पैसे,
चला गाडीत बसा.
गरीब जगावर गरीब लोकांना चुत्या बना.
पोलीस स्टेशनला काय आहे तुम्हाला सांगा ना पोलीस स्टेशनला.
तुम्ही पण त्यांच्या पाठी लागला, तुम्हाला पण समजत नाही का?
आम्ही काय करतो, आम्ही इथं प्रार्थना करायला.
हे उठा ना, पोलीस येते गाडी.
अरे राजा प्रार्थना कर तू पोलीस स्टेशनला चल.
निघा चला.
प्रार्थना ऐकली, प्रार्थना काय आहे ती, चल.
अरे उठा.
तुला सांगलाय तेवढा कर ना. तू वाढीव काय करतो रे? चल गाडीत बस, चल.
सांगित काय घाबरते पण प्रार्थनाच करायला आले ना, मग घाबरायला कशाला?
तू धर्माचा करायला नाही, चल गाडीत चल. तुला दाखवतो धर्म, चल तिकडे. चल घेतो, चल.
नाही राहू दे चल, बायबल राहू दे चल.
बायबल चल तिकडे, भगवद्गीता चल तुला.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.